नमस्कार मित्रांनो, Swami motivation चॅनलवर आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. भक्तांच्या कथा यामध्ये आज आपण कृष्णभक्त सुदामा ही गोष्ट ऐकणार आहोत. कृष्ण व बलरामाच्या उपनयनानंतर त्यांना विद्याभ्यासासाठी सांदीपनी ऋषींच्या आश्रमात पाठविण्यात आले. त्यांच्याबरोबरच सुदामा नावाचा एक गरीब ब्राह्मण पुत्र त्यांचा सहपाठी होता. तो स्वभावानेही सरळमार्गी व गरीब होता. अतिशय प्रामाणिक, कष्टाळू, सोशिक स्वभावामुळे तो कृष्णाचा जिवलग मित्र बनला होता. बलरामा इतकीच तो त्यांच्यावर माया करत असे. बघता बघता तिघांचा विद्याभ्यास पूर्ण झाला. आश्रमातून घरी जायचा दिवस उजाडला. कृष्णाने गुरूंना अनोखी गुरुदक्षिणा दिली. सुदामा मात्र काही देऊ शकला नाही याचे त्याला वाईट वाटू लागले. कृष्णाने त्याची समजूत घातली. अरे वेड्या, तू कष्टाने जी गुरुमाऊलीची सेवा केलीस तीच खरी गुरुदक्षिणा आहे. एकमेकांचा निरोप घेताना मात्र दोघेही गहिवरले. जड मनाने दोघांनी एकमेकांचा निरोप घेतला. सुदामा गावाकडे येऊन भट भिक्षुकीचे काम करू लागला. बराच काळ लोटला. कृष्णा द्वारकेचा राजा झाला. संपत्ती, समृद्धी, सुखविलासात रमला. इकडे सुदाम्याच्या घरी मात्र गरिबी पाचवीला पुजलेली. त्याचे लग्न होऊन त्याला मुलेही झाली, पण त्याची परिस्थिती जैसे थे होती. भिक्षुकी जेमतेमच चालत होती. कधी अर्धपोटी तर कधी उपाशीपोटी झोपायची वेळ त्यांच्यावर येई. सुदाम्याची बायको ही मोठी सालस व गरीब स्वभावाची होती. काटकसरीने संसार करताना तिला नाकी नऊ येत. प्राप्त परिस्थितीविरुद्ध ती कधीच तक्रार करत नसे. पण तिच्या मनाला एकच दुःख होते, ते म्हणजे आपल्या मुलांना सोसावी लागणार. तिला वाटे, द्वारकेचा राणा कृष्ण आपल्या नवऱ्याचा खास मित्र आहे. आपल्या पतीला तो भाऊ मानतो. मग आपण त्याच्याकडे मदत का मागू नये? तिने बऱ्याचदा सुदाम्याला तसे सुचवलेही, पण मैत्रीचा असा फायदा घेणार सुदाम्याच्या स्वाभिमानी मनाला पटेना. गुरुगृहीची गोष्ट वेगळी. आता कृष्ण राजा झाला होता, तेव्हा तो आपल्याला ओळख देईल का? आपल्यासारख्या दरिद्री मित्र पाहून त्याला इतर लोक काय म्हणतील अशी शंका त्याला येईल. कृष्णावर त्याची अपार भक्ती होती, पण म्हणून त्याला काही मागावे हे त्याला रुचेना. एके दिवशी मात्र कहर झाला. घरात अन्नाचा दाणा नाही. पोरं भुकेने कळवळली. तेव्हा मात्र बायको ऐकेना. कसे बसे तो जायला तयार झाला. पण अगं, मित्राकडे जाताना रिकाम्या हाताने कसे जायचे? काहीतरी न्यायला हवे ना? आपल्याकडे तर काही नाही. तिलाही ते पटले. तिने सारी गाडगी मडकी तपासली.
एका गाडग्यात तिला मूठभर पोहे दिसले. ते एका पुरचुंडीत बांधून देत ती म्हणाली, हे घ्या, हे द्या कृष्णा भाऊजींना. ते घेऊन सुदामा निघाला. अनवाणी पायाने चालत उन्हातानातून दमून भागून सुदामा द्वारकेला पोहोचला. कृष्णाच्या सोन्याच्या द्वारकेचे वैभव पाहता पाहता तो राजवाड्यापाशी आला. तिथला थाटमाट पाहून तो गांगरला. या वैभवाचा राजा आपल्यासारख्या दारिद्र्याला थारा देईल का, या जाणीवेने तो थबकलाच. येथूनच परत फिरावे असे त्याला वाटले. पण फिरलो तर बायको काय म्हणेल, पोरांना काय सांगायचे, अशा द्विधा अवस्थेत उभा असताना द्वारपालाचे लक्ष त्याच्याकडे गेले. त्याने त्याला हटकले. तेव्हा सुदामा म्हणाला, अहो, माझा एक निरोप कृष्णाला सांगता का? त्याला म्हणावं तुझा मित्र तुला भेटायला आला आहे. महाराजांना एकेरी संबोधणाऱ्या ह्या फाटक्या गृहस्थाला बघून रखवालदारांना हसू आले व आश्चर्यही वाटले. त्याने कृष्णाला निरोप सांगितला. सुदाम्याचे नाव ऐकताच कृष्णाने हातातले काम सोडून त्याच्याकडे धाव घेतली. त्याने सुदाम्याला कडकडून मिठी मारली. त्याला हाताला धरून महालात आणले. खूप वेळ त्यांच्या गप्पा रंगल्या. बोलता बोलता त्याच्या डोळ्यातून आनंदाश्रू पाझरत होते. कृष्णाने सारी चौकशी झाल्यावर मोठ्या सन्मानाने त्याला सुगंधी पाण्याने स्नान घडविले. नवी वस्त्रे घालायला दिली. सोन्याच्या मंचकावर बसून त्याच्या पायातले काटे स्वतःच्या हाताने काढले. रुक्मिणी हा मित्रप्रेमाचा सोहळा अनिमिष नेत्राने बघत होती. स्वतःच्या हाताने त्याच्या पायाला तेल लावून कृष्ण पुन्हा पुन्हा कळवळत होता. सुदाम्या, मला भेटण्यासाठी केवढा रे त्रास सोसलास. एक हाक मारली असतीस तरी धावत आलो असतो तुझ्यासाठी. दोघेही पोटभर जेवले. बालपणीच्या आठवणी काढत बराच वेळ बसले. एवढ्यात कृष्ण म्हणाला, सुदाम्या, वहिनीने माझ्यासाठी काहीतरी दिले असेल ना? काहीतरी खायला नक्की दिले असणार. सुदाम्याला बायकोने दिलेल्या पोह्यांची आठवण झाली. पण ही मळकट पुरचुंडी सर्वांसमोर कशी द्यायची हा त्याला प्रश्न पडला होता. लाजत लाजतच त्याने कमरेला बांधलेली पोह्यांची पुरचुंडी कृष्णापुढे धरली. कृष्णाने झडप घालून ती उघडली. मोठ्या खुशीने टाळी वाजवत म्हणाला, अरे वा, मस्तच. माझ्या आवडीचे पोहे किती वर्षांनी खातोय. मिटक्या मारत त्याने ते पोहे खाल्ले. रुक्मिणी, सत्यभामा यांनाही दिले. चांगले 4-5 दिवस त्याने सुदाम्याचा पाहुणचार केला. त्याला खाऊ पिऊ घातले, पण घरी न्यायला काहीच दिले नाही. त्याचा जायचा दिवस उजाडला. कृष्णाने त्याला मोठा भावपूर्ण निरोप दिला. वेशीपर्यंत त्याने स्वतःच्या रथातून सोडले. जाताना सुदामाने विचार केला, कृष्णाने खरंच आपले खूप अगत्य केले, खाऊ पिऊ घातले, पण घरच्यांसाठी काहीच दिले नाही. आता बायको पोरांना काय सांगायचे? खरं तर कृष्णाच्या प्रेमाशिवाय आपल्याला काहीच नको आहे, पण बायकोला हे कसं पटणार?
चालत चालत तो गावात पोहोचला, पण त्याला ते ओळखीचे वाटेना. गावात सुंदर बगीचे, हवेल्या होत्या. त्याच्या घराच्या ठिकाणी एक सुंदर राजवाडा होता. वाट चुकली असे वाटून तो परत फिरणार तोच सेवक दासदासी त्याच्या स्वागताला आले. पाठोपाठ नकशिकांत दागिन्यांनी लयलेली भारी वस्त्रे घातलेली पत्नी त्याच्याजवळ आली. त्याला खरेच वाटेना ही कृष्णाची किमया हे त्याने ओळखले. आपल्या अंतर्यामी मित्राने साध्या भोळ्या भक्तीची ही केलेली मौलिक परतफेड पाहून त्याचे मन गहिवरले. मनोमन हात जोडून कृष्णाला वंदन करत तो उद्गारला, धन्य आहेस रे कृष्णा. अशाच छान छान गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप आभार. धन्यवाद.